नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, तर सगळ्यांनाच बाहेर फिरायला जावं वाटते आणि काहीतरी नवीन नवीन खावं वाटते. तर चला आपण नांदेडकरांना विचारूयात की त्यांना कुठे फिरायला जायला आवडते आणि खायला काय आवडते. चला तर मग, पावसाळा चालू झालाय, नांदेडमध्ये असं कोणतं ठिकाण आहे जिथे तुला जावं वाटते?
मला सहस्त्रकुंड.
अच्छा.
खूप तिथं मजा बघायसारखं आहे. मला तिथं जाऊन एन्जॉय करावं असं वाटतंय.
आणि तुला?
मला पण तिथंच.
आणि खायला काय आवडते पावसाळ्यामध्ये?
पकोडे, चाय, बिस्किट, मिरची भजी. सहस्त्रकुंड.
आणि खायला काय आवडते?
खायला काय?
काय?
बिर्याणी.
हा?
बिर्याणी.
दिन ब दिन पैसे बढ़ा रहे, बिरयानी कम करते जा रहे.
कॉलेज सोडून मला सगळीकडे फिरायला जावं वाटते. खायला खिचडी, भजे.
अजून?
म्हणजे निसर्गरम्य वातावरणात, जसं की झाडं वगैरे, पावसाळ्यामध्ये खूप मस्त वाटते. खायला पावसाळ्यात वडापाव, आणखीन समोसा, असं बाहेरचं.
विसावा गार्डन, पाणीपुरी, भेलपुरी.
अजून?
अजून काय, वडापाव.
आणि मित्रांसोबत जर ट्रिपला तुला जायचं असेल पावसाळ्यात तर कुठे जाशील?
औंढा नागनाथ.
रत्नेश्वरीला.
रत्नेश्वरी.
रत्नेश्वरी.
आणि खायला काय आवडेल पावसाळ्यात?
Chicken sixty five, tandoori.
Samosa.
ससरकोंडला ते मस्त वातावरण वगैरे असते, पावसात फिरायला जावं वाटते. खायला जसं पकोडे वगैरे काही.
रत्नेश्वरी, रत्नेश्वरी, काळेश्वर तिथे.
आणि तुला फिरायला नाही जात तू मैत्रिणीसोबत, घरच्यांसोबत कुठेतरी जात असेल ना?
पावसाळ्यात गरम गरम भजी.
अजून?
Coffee, hot coffee.
मी घे मी बोलणार.
और पचास रुपया कट ओवर एक्टिंग के वजह.
नांदेडकरांनी तर सांगितलं आहे, आता तुम्ही कमेंटद्वारे सांगा की तुम्हाला कुठे फिरायला जावं वाटते आणि काय खावं वाटते पावसाळ्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Namaste Nanded, जीवा भावाचं.